जालना शहरातील क्रीडा प्रबोधिनीतून एक अत्यंत संतापजनक आणि धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रबोधिनीमध्ये क्रीडा शिक्षण घेणाऱ्या चार अल्पवयीन विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याचा आरोप क्रीडा शिक्षक तथा व्यवस्थापक प्रमोद खरात यांच्यावर ठेवण्यात आलाय. या प्रकरणामध्ये पोलिसांनी शिक्षण विभागानं केलेल्या चौकशीनंतर अखेर प्रमोद खरातला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. जालना शहरातील या क्रीडा प्रबोधिनीमध्ये ग्रामीण भागातून आलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनी क्रीडा शिक्षण घेतात. याच ठिकाणी प्रमोद खरात हा क्रीडा शिक्षक आणि व्यवस्थापक म्हणून कार्यरत होता. त्याला क्रीडा शिक्षणाच्या नावाखाली येथील अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण करत असल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना मिळाली होती. या गोपनीय माहितीनंतर शिक्षण विभागानं या प्रकरणाची शनिवारी चौकशी केली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव यांनी स्वतः पीडित मुलींशी चौकशी केली. या सखोल चौकशीनंतर गटशिक्षण अधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून क्रीडा शिक्षक आणि प्रबोधिनी व्यवस्थापक प्रमोद खरात यांच्या विरोधात विनयभंग पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी प्रमोद खरातला बेड्या ठोकल्या. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव या करत असल्याची माहिती जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. अशा घटनांमुळे क्रीडा क्षेत्रातील सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पालकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरातून होत आहे.